अमित शहा यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा।
दिल्लीत राष्ट्रपती भवनात दिमाखदार शपथविधी सोहळा पार पडला. राजनाथ सिंह यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात राजनाथ सिंह यांनी तिसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली.
विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
राजनाथ सिंह यांनी याआधी मोदी सरकारच्या पहिल्या टर्ममध्ये गृहमंत्री आणि दुसऱ्या टर्ममध्ये संरक्षण मंत्री म्हणून काम केले.
और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में।
भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली आहे.
ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
जेपी नड्डा मंत्रिमंडळात सामील झालेत. 20 जानेवारी 2020 पासून ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. याआधी ते जून 2019 ते जानेवारी 2020 पर्यंत भाजपचे कार्याध्यक्ष होते.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय।
निर्मला सीतारामन यांनी दुसऱ्यांदा मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची संधी त्यांना मिळालेली आहे.
Do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India.
Sitharaman यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. त्याआधी मोदी मंत्रिमंडळात अर्थमंत्री होत्या. यावेळी त्यांना कोणतीही जबाबदारी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Narendra मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनाही मोदी सरकारमध्ये स्थान देण्यात आलंय.
मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
शिवराज चौहान यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाची शपथ घेतली.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
राष्ट्रपतींनी त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ दिली.
मैं संघ।
तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची नरेंद्र मोदींनी शपथ घेतल्यानंतर ज्योतिरादित्य सिंधिया यांना त्यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
Jyotiraditya Madhavrao Scindia ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान।
ज्योतिरादित्य हे दुसऱ्यांदा मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्री बनले आहेत. भाजपा नेते किरेन रिजिजू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारमध्ये केंद्रीय कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली.
मैं किरण रिजिजू ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
अरुणाचल प्रदेशच्या पश्चिम मतदारसंघातून ते खासदार आहेत. ही लोकसभा निवडणूक 1 लाखांहून अधिक मतांच्या फरकाने जिंकली.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
ते 2014 पासून मोदी मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि पंतप्रधान पदाच्या लुक ईस्ट पोलीसमधील एक मजबूत दुवा मानले जातात.
मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के खिलाफ।
डॉक्टर एस जयशंकर यांनीही केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. जयशंकर यांनी याआधी मोदींच्या कार्यकाळात परराष्ट्र मंत्री म्हणून काम पाहिलं आहे. पंतप्रधान पदाची नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतली.
Do swear in the name of God that I will bear
JGS नेते HD Kumaraswamy यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून शपथ घेतली. कुमारस्वामी यांनी शपथ घेतल्यानंतर कुटुंबियांनी जोरदार जल्लोष केला.
uphold the sovereignty
चिराग पासवान यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात शपथ घेतली. लोक जनशक्ती पार्टीचे प्रमुख चिराग पासवान यांनी 2024 मध्ये हाजीपूर मतदारसंघातून निवडणूक जिंकून यावेळी विजयाची हॅट्रिक केली.
मैं चिराग पासवान ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित
चिराग पासवान यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. तेलुगू देसम पक्षाचे खासदार राम Mohan Naidu Kinjarapu यांनी राष्ट्रपती भवनात मंत्रिपदाची शपथ घेतली.
Name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established.
आंध्रच्या श्रीकाकुलम लोकसभा मतदारसंघातील टीडीपी खासदार मोदी मंत्रिमंडळात आतापर्यंत सर्वात तरुण मंत्री आहेत. राम मोहन नायडू 2014 पासून आंध्र प्रदेशच्या श्रीकाकुलम लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. भाजप नेते गिरिराज सिंह यांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली. पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. मोदींच्या मंत्रिमंडळात गिरिराज सिंह यांनी केंद्रीय मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला.
लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित।
हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल
कि विधि द्वारा स्थापित
खट्टर यांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली.
प्रति
खट्टर गेली 10 वर्षे हरियाणाचे मुख्यमंत्री होते. मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने त्यांना मुख्यमंत्रीपदावरून हटवलं आणि कर्नालमधून लोकसभा निवडणूक लढवायला लावली. निवडणूक आल्यानंतर मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात शपथ घेतली.
मैं हर्ष मल्होत्रा ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
पूर्व दिल्लीमधून खासदार बनलेले हर्ष मल्होत्रा यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. हर्ष मल्होत्रा हे भाजपचे निष्ठावंत नेते म्हणून ओळखले जातात. मल्होत्रा यांना माजी क्रिकेटपटू गौतम गंभीरच्या जागी तिकीट दिलं होतं. ते 2015 ते 2016 या काळात दिल्लीचे महापौर देखील होते.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य
2014 पासून अल्मोराचे खासदार असलेले अजय टमटांनी दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली.
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
टमटा हे उत्तराखंडच्या अल्मोराचे खासदार आहेत.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
2016 ते 2019 पर्यंत ते राज्यमंत्री होते आणि आता मोदी मंत्रिमंडळात दुसऱ्यांदा त्यांना संधी मिळाली आहे.
मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा।
धर्मेंद्र प्रधान यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. 2021 पासून ते केंद्रीय शिक्षण मंत्री म्हणून कार्यरत असून राज्यसभेचे खासदार आहेत.
हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
2014 ते 2021 पर्यंत धर्मेंद्र मल्होत्रा हे केंद्रीय पेट्रोलियम मंत्री होते.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
मोदी सरकारमध्ये मंत्री म्हणून ही त्यांची तिसरी वेळ आहे.
मैं संघ के मंत्री के रूप में।
राजेंद्र सिंह शेखावत यांनी दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
इंद्र सिंह शेखावत ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
त्यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्रिपद भूषवलं असून सिंह हे राजस्थानच्या जोधपूरचे खासदार म्हणून निवडून आले आहेत. जोधपूरमधून सलग तिसऱ्यांदा ते विजयी झाले असून लहानपणापासूनच सिंह हे संघात कार्यरत आहेत.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण।
दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनात मोदींचा शपथविधी सोहळा पार पडला. या सोहळ्याला उद्योगपती मुकेश अंबानी आणि त्यांचे पुत्र अनंत अंबानी यांनी उपस्थिती लावली.
पधारते हुए यहाँ पर भारतीय जनता साक्षी बनने के लिए उपस्थित
पंतप्रधान पदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी ज्येष्ठ अभिनेते थलाईवा रजनीकांत उपस्थित होते.
दक्षिण भारतीय फिल्मों के सुपरस्टार रजनीकांत भी इस ऐतिहासिक
या शपथविधीच्या सोहळ्यासाठी देशभरातील अनेक मान्यवरांना निमंत्रण देण्यात आलं होतं.
पुष्प कमल दहल प्रचंड और उस
नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यासाठी बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान यांनी हजेरी लावली.
रहे हैं और जैसा कि हमने शुरू में ही बताया था कि शाहरुख खान,
अभिनेत्री आणि खासदार कंगना रणावतने मोदींच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थिती लावली. ऐतिहासिक शपथविधी सोहळ्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
जहां सब शामिल है, वो सभी लोग जिन्होंने देश की विकास गाथा में।
दिल्लीत राष्ट्रपती भवनात एनडीए सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी देशभरातून अनेक साधू संतांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं.
मौर्य और नजर आए और इस बीच ये वो हिस्सा है जो अधिकार।
मोदींच्या शपथविधी सोहळ्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे एकमेकांच्या शेजारी बसलेले दिसले. शपथविधी सोहळ्याला दोघे शेजारी शेजारी बसले होते. मीडियाच्या नजरेतूनही हे सुटलं नाही, त्यामुळे या दोघांच्या आसन व्यवस्थेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर दादरमध्ये भाजपतर्फे जल्लोष साजरा केला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी दादर शिवसेना भवन समोरच फटाके फोडून आतिषबाजी केली, तसंच गुलाल उधळत नाचत गाजत आनंद साजरा केला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला जातोय. भाजपा पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्या वतीने नागरिकांना 100 किलो जिलेबी वाटून जल्लोष साजरा केला जातोय.